नमस्कार, मी Divyang krushanat. आता कर्नूलला गेलो होतो. कर्नूलासनं इकडे वंदूरला चाललो होतो. पाटील मयातल्या बायका म्हटल्या आमच्या जरासं गौरी गाणं घ्या म्हटलेत, म्हणून आता म्हटलं त्यांचं पण घेऊया म्हटलं. सगळ्यांनी म्हटलेत गाणं गौरीचं घ्या आमचं. गौरीचं गाणं म्हणतात बायका.
शंकर सोळा राजा भोळा नगरी वाट पाय ग. शंकर सोळा राजा भोळा नगरी वाट पाय ग. दिवा लावतोय काय ग?
ही आजी आमची ऐकत बसल्या निवांत गाणं. ही आजी पण पहिला लय खेळल्या. ही आजी नातवाला घेऊन बसल्या खेळत.